ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे इकडे खूप मोठा गौप्यस्फोट झालेला आहे अर्धसत्याचा रविराजांना. म्हणजे प्रिया आपली मुलगी नाही, पण आपल्या मुलीचं गाठोडं घेऊन ही या घरात घुसले. मग त्यानंतर रविराजांनी आता असं काही अस्त्र उगारलंय आपली खरी मुलगी कोण आहे हे जाणून घेण्यासाठी, आणि या सगळ्यामध्ये त्यांची साथ देणार आहेत मधुभाऊ. मग काय, साम दाम दंड भेद वापरून रविराज आता प्रियाकडून आपली मुलगी कोण किंवा हे सगळ्या करण्यामध्ये तुला साथ कोणी दिली हे कसं शोधून काढणार. या सगळ्यामध्ये मधुभाऊ आता इकडे रविराजांची कशी मदत करणार आहेत सगळं सगळं पाहू. रविराज आणि प्रतिमा आईस्क्रीम खाऊन घरी येतात. ज्या वेळेला ते आईस्क्रीम खाऊन घरी येतात त्यावेळेला मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, मी सांगू का, मला तर कळतच नाही आहे की आत्ता खरं तर त्या दिवसाची आठवण किंवा आपण ज्या वेळेला ते आईस्क्रीम खायचो ही आठवण खरं तर आपल्या तन्वीला व्हायला पाहिजे होती, पण तन्वीला तसं काही वाटतच नाही आहे. आणि मुळातच अशी ही सायली सगळ्या ह्या गोष्टी करते ना, मला याची खूप कमाल वाटते. रविराज म्हणतात, हो मला सुद्धा कमाल वाटते आणि याच्यापेक्षा कमाल मला एका गोष्टीची वाटते की आपण दोघंजणं खोटं कधीही बोलत नाही. जर आपण दोघंजणं खोटं बोलत नाही तर आपली तन्वी खोटं बोलायला शिकली तरी कुठून? मला खरंच कळत नाही आहे की या सगळ्यामध्ये आता हे सगळं काय घडतंय. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण जर का या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा काही गोष्टींचा उलगडा केला तर? रविराज म्हणतात, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? त्यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का की आपण ना एकदा मधुभाऊंची भेट घेऊया आणि त्यांची पण म्हणजे बघा ना, काहीही झालं तरी मधुभाऊ हे जेलमध्ये जाणार आहेत. जर का मधुभाऊ हे जेलमध्ये जाणार असतील तर जेलमध्ये होते म्हणजे ते तन्वीच्या एकाच ह्याच्यामुळे, आणि त्या मधुभाऊंनी आपल्या मुलीला इतके वर्ष सांभाळले, आपल्या मुलीला सांभाळून या सगळ्यामध्ये त्यांनी आता तिचा सांभाळ केला आहे. मग मला काय वाटतं की एक जर का आपण अजून हे केलं की मधुभाऊंना भेटलो, त्यांचे आभार मानले, असं जर का आपण केलं तर तर काय हरकत आहे? यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा जे तुझ्या डोक्यात आलं ना ते माझ्या डोक्यात कधी आलंच नाही. खरं सांगू तर मला म्हणजे हे सुचायला पाहिजे होतं, बाकी त्यांचं काहीही असेल पण मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये खरंच आपल्याला आपल्या मुलीला आपल्यापर्यंत पोहोचवून खूप मोठं काम केले आणि मग तिच्याबद्दलचं काही सत्य मी कधीच जाणून घेण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. मला खरंच कळतच नाही आहे की मी माझ्याकडून ही अशी चूक कशी काय घडली. यावरती प्रतिमा म्हणते, काम करूया, आपण मधुभाऊंची भेट घेऊया. मग रविराज आणि आता प्रतिमा आभार मानण्यासाठी म्हणा किंवा प्रतिमाच्या डोक्यामध्ये वेगळं असतं. प्रतिमाला असं वाटत असतं की मधुभाऊंकडून अशी काहीतरी माहिती मिळेल की ज्याच्यामुळे आपल्याला सगळं सत्य उलगडेल किंवा ज्याच्यामुळे आपल्याला खूप मोठा सत्याचा उलगडा होईल, म्हणून ती या सगळ्यामध्ये हे करायला तयार असते. तोपर्यंत इकडे अर्जुनने त्या माणसाला पकडलेलं असतं. अर्जुनने त्या माणसाला पकडल्यामुळे मग आता तो सांगतो की मी इथे ह्या फोन मीच करायचो आणि महिपत शिकरे यांची ही कन्स्ट्रक्शन साईट आहे. महिपत शिकरे यांची कन्स्ट्रक्शन साईट आहे म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता अर्जुनच्या हातामध्ये पुरावा सापडतो. अर्जुन त्या माणसाला बंद करून ठेवून देतो एका रूममध्ये. त्याच वेळेला अर्जुन रविराजांना अपडेट देतो, सिनियर आपल्याला खूप महत्त्वाची माहिती समजलेली आहे. म्हणजे तो माणूस जो कोणी आपल्याला या सगळ्यामध्ये मदत करत होता, म्हणजे फोन करत होता, तो माणूस महिपत शिकरेच्या कन्स्ट्रक्शन साईटवरती राहतो. यावरती रविराज म्हणतात, हे बघ आता अचानकपणे एक एक गोष्टी अशा सेपरेट करत जर का मांडण्याचा प्रयत्न केलास कोर्टात तर ते शक्य होणार नाहीये आणि त्यासाठी तुला आता एक एक करत व्यवस्थित गोष्टींची मांडणी करून मगच या गोष्टी क्लिअर करायला लागतील की नक्की तुला आता या सगळ्यामध्ये काय करायचं आहे ते. यावरती अर्जुन म्हणतो, हो मी एक एक गोष्टी अशा काही मांडेन आणि ज्यानंतर या गोष्टी मांडल्यानंतरच मग आता मला समजेल की ही चेन तयार करून कशी हे करायची. रविराज म्हणतात, ठीक आहे तू सगळे पुरावे घे आणि आदल्या दिवशी आपण बसूया, पण त्याआधी मला तुला एक काम सांगायचं होतं, मला न मधुभाऊंची भेट घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, कशा संदर्भात? यावरती तो रविराज सांगायला लागतात, प्रतिमा मला म्हणत होती खरं तर आपल्या तन्वीला मधुभाऊंनी इतके दिवस सांभाळली, तिचा सांभाळ केला व्यवस्थित, म्हणून आपल्याला तन्वी भेटली, म्हणून त्यांचे आभार मानायची प्रतिमाची इच्छा आहे आणि माझ्या पण मनात काही एक दोन गोष्टी आहेत, मी कधीच त्यांची भेट का नाही घेतली याचं मला पण आश्चर्य वाटते, कारण या सगळ्यामध्ये आता तन्वीबद्दलच्या बारीक सारीक गोष्टी या जरा मला समजल्याच हव्या होत्या ना, मी त्यांची भेट आधीच घ्यायला पाहिजे होती. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी बोलून घेतो मधुभाऊंना आणि कुठे भेट घडवायची, इथे येतोस की घरी येतोस? त्यावरती मग आता सांगायला लागतं रविराज, ठीक आहे तू जिथे म्हणशील. मग आता अर्जुन मधुभाऊंची भेट आता रविराजांच्या सोबत घडवून आणण्याचा विचार करत असतो. त्याच वेळेला रविराज विचारतात की मधुभाऊ, खरं तर मी तुमचे याच्या आधीच आभार मानायला पाहिजे होते, पण खरं तर मी तुम्हाला याच्या आधी कधी भेटलोच नाही, यासाठी सगळ्यात पहिले मला माफ करा. पण मला न प्रतिमाला आणि मला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे आहेत. म्हणजे खरं सांगायचं तर आमची तन्वी तुमच्याकडे कशी आली, काय आली, या सगळ्यामध्ये आता आमच्या तन्वीने तिथपर्यंतचा प्रवास कसा केला. मधुभाऊ म्हणतात, कसा म्हणजे एक बाई तिला आमच्या दाराशी सोडून गेली होती. यावरती म आता इकडे रविराज म्हणतात, असं काय म्हणताय मधुभाऊ, अहो या सगळ्यामध्ये माझ्याकडे एक बाई आली होती, ती बाई मला म्हटली की माझा ही मुलगी देवळाच्या इकडे सापडली. ज्या वेळेला ती मला देवळाच्या इथे सापडली त्यावेळेला मी तिला आश्रमात घेऊन गेले. आश्रमात म्हणजे मी आधी तिला सांभाळलं, माझ्याकडे माझ्याकडे सांभाळलं, पण माझी आर्थिक परिस्थिती खराब असल्या कारणाने मला आता या सगळ्यामध्ये तिला काही सांभाळणं शक्य नाही झालं आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी तिला आश्रमात नेलं आणि त्याचबरोबर मी तिच्या वस्तू जपून ठेवल्या. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय बोलताय तुम्ही, कोण बाई? नाही नाही, अशी कोणतीही बाई आता माझ्याकडे आली नव्हती, कोणतीही बाई माझ्याकडे आली नव्हती आणि कोणत्याही बाईने मला आता तन्वीला सुपूर्द नाही केलं, अशी बाई नव्हती आली. खरं तर तिची स्वतःची आई हीच तिला आमच्या आश्रमात सोडून गेली. तिच्या आईला खूप मोठा आजार झालेला होता आणि तिच्या आईला आजार झाल्यामुळे मग आता ती आमच्याकडे तिला सोडून गेली होती. यावरती मग आता इकडे सांगायला लागतं मधुभाऊंना रविराज, काय बोलताय, काहीतरी गडबड होते असं नाही का वाटत? मधुभाऊ म्हणतात, कसली गडबड, याची सगळी नोंद आहे माझ्याकडे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात रविराज, पण मग ती बाई खोटं का बोलेल? यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघा, त्या गोष्टी काही मला माहीत नाही आहेत. रविराज म्हणतात, आणि तिच्यासोबत ना तिचं गाठोडंसुद्धा होतं. यावरती मधुभाऊ म्हणतात, हां, गाठोडी सगळी आम्ही ही जपून ठेवायचो, पण या सगळ्यामध्ये आता प्रियाच्या गाठोड्यामध्ये फार काही वस्तू नव्हत्या आणि ती या सगळ्यामध्ये आता आमच्या आश्रमात तशी ना दोन ते तीन वर्षाची असताना आली. मग मधुभाऊंना झटका बसतो ज्यावेळेला रविराज हे म्हणतात की दोन तीन वर्षाची कशी शक्य आहे मधुभाऊ? अहो माझी मुलगी मुळातच हरवली तेव्हा पाच वर्षाची होती. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही रविराज, मग काहीतरी गडबड आहे. आता इथेच खूप मोठा झटका बसतो. त्यावरती रविराज म्हणतात, पण तिने जे काही गाठोडं माझ्याकडे दिलं होतं ना ते गाठोडं तर माझ्या मुलीच्या वस्तूंचं होतं. त्यावरती मधुभाऊ हट गडबडतात आणि असं कसं होईल, मग ते गाठोडं ते कसं काय तुमच्याकडे येईल असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, तुम्ही ज्या वस्तू पाहिल्यात ना त्या वस्तू जर का तुमच्या मुलीच्या असतील तर ही तुमची मुलगी पाच वर्षाची असताना गायब झाली असेल तर मुळातच ही मुलगी तुमची नाही मग, कारण मी शंभर टक्के सांगतो की माझ्याकडे ही मुलगी तीन वर्षाची असतानाच आलेली होती. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज गडबडतात, पण मग ते गाठोडं? त्यावरती आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, म्हणजे तुमची मुलगी आहे, तुमची मुलगी होती आमच्या आश्रमात, म्हणूनच तर ते आता वस्तू तिने तुमच्याकडे आणून दिल्या त्या तुमच्या मुलीच्या होत्या, म्हणजे तुमची मुलगी आहे पण हिने कुणाच्या तरी मदतीने तुमच्या मुलीला गायब केलंय. तुमच्या मुलीला गायब करून या सगळ्यामध्ये आता तिने स्वतःचा स्वार्थ साधलाय. आता रविराज गडबडतात. रविराज ज्या वेळेला गडबडतात त्याच वेळेला आता इकडे लगेचच लगेचच मग ते म्हणतात, म्हणजे मग माझी मुलगी कोण असू शकेल? मधुभाऊ विचार करायला लागतात, विचार करायला लागतात. मधुभाऊ म्हणतात, हे बघा, तुमची मुलगी कोण असेल हे आपल्याला रेकॉर्डवरूनच समजेल, पण त्यासाठी त्यासाठी आता आपल्याला एक काम करायला पाहिजे आणि ते म्हणजे तुम्हाला आधी मला त्या वस्तू दाखवायला पाहिजेत. म्हणजे काही गोल काही म्हणजे मुली त्याच एजच्या माझ्या डोक्यात आहेत. एक म्हणजे जानकी जी कोल्हापूरला असते, अजून एक दोन मुली. आता मधुभाऊंच्या डोक्यामध्ये सायली हे नाव येतच नाही, कारण मुळातच आता सायली ही ह्यांची मुलगी असू शकेल असं त्यांना माहीतच नसतं किंवा त्यांना वाटतच नसतं. मग मधुभाऊ सांगायला लागतात, आपण एक काम करूया. त्यावरती म रविराज म्हणतात, ते गाठोडं माझ्याकडे नाही आहे. मधुभाऊ म्हणतात, मग ते गाठोडं काढून घेतलं पाहिजे आपल्याला. यावरती मधुभाऊ सांगतात, मी खरं सांगू का, तर मी ज्या वेळेला एकदा तन्वीच्या रूममध्ये गेलो होतो ना, त्यावेळेला मी तिच्या कपाटामध्ये साऊ बाळाचा पण फोटो पाहिला होता. काहीतरी कनेक्शन असू शकतं असं मला वाटलंच होतं आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता विचार केला होता की मी तिला विचारेन की हे फोटो का आहे, पण तिने मला तो फोटो द्यायला नकारच दिला हो, आणि माझ्यावरतीच खोटे नाटे असे काहीतरी वेड्यासारखे आरोप करत बसली. रविराज म्हणतात, मग आपल्याला ते गाठोडं कसं सापडेल? यावरती मग आता मधुभाऊ सांगतात, हे बघा, ते गाठोडं जर का सापडलं ना तर तुम्हाला तुमची मुलगी खरी कोण आहे हे समजेल. आता रविराज म्हणतात, ठीक आहे, मी एक काम करतो, मी या सगळ्यामध्ये आता तिच्याकडून कसं गाठोडं काढून घ्यायचं ते बघतो. रविराजांना मधुभाऊ सांगतात, ठीक आहे, तुम्ही काय करायचं ते बघा, पण त्याच वेळेला मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे मी या सगळ्यामध्ये एक काम करतो, मी पण तिच्यावरती पाळत ठेवतो, कारण मी त्या घरातच राहतो, ते गाठोडं घेणं मला बरं पडेल. असं म्हटल्यावरती मग मात्र मधुभाऊ प्रियावरती आता पूर्णपणे पाळत ठेवण्याचा विचार करतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता प्रियाचं भांडं. आता ही गोष्ट मधुभाऊ अर्जुन सायलीला सांगतात. मग आता सायली सांगते, ही प्रिया ना काही करू शकते. अर्जुन म्हणतो, एक काम करायचं, तिच्या रूमची झडती घ्यायची, ते गाठोडं शोधायचं. मग तिघंही जणं झडती घेण्यासाठी तिच्या रूममध्ये येतात, पण तिच्या रूममध्ये आता ते गाठोडं कुठेच भेटत नाही, कारण या सगळ्यामध्ये प्रियाने ऑलरेडी मधुभाऊंच्या वेळेला ते गाठोडं गायब करून टाकलेलं असतं. म्हणजे मागच्या वेळेला जेव्हा मधुभाऊ तिच्या आता रूममध्ये शिरले होते त्याच वेळेला ते गाठोडं तिने वरच्या लॉफ्टमध्ये एक लॉकर करून ते बंद करून टाकलेलं असतं आणि त्यामुळे ते गाठोडं कुणाला सापडत नाही, कारण तिला भीती वाटली असते की जर का मधुभाऊ पुन्हा या रूममध्ये आले, सायलीच्या फोटोबद्दल विचारलं तर माझं काय होईल, म्हणून ते गाठोडं तिने सेफ ठिकाणी ठेवलेलं असतं.
जे आता अर्जुन आणि आता इकडे कुणालाच सापडत नाही. मग आता ज्या मधुभाऊ म्हणतात, म्हणजे त्या मुलीने गाठोडं गायब केलंय. रविराज चिडतात, मग इथे आपल्याला कुठे सापडणार क्लू? मधुभाऊ म्हणतात, तिला साधारण अंदाज आला असेल की मी तिच्या रूममध्ये काही गोष्टी अशा पाहिल्यात आणि म्हणून तिने हे सगळं केलं असेल. यावरती रविराज म्हणतात, मग आता मधुभाऊ काय करता येईल? मधुभाऊ म्हणतात, आता न आता आपल्याला साम दाम दंडभेद वापरून या सगळ्यामध्ये तिला आता विचारायला लागेल, तिला जरा खडसं व्हायलाच लागेल. कारण जर का तिला अंदाज आलेला आहे की या सगळ्यामध्ये आता आपल्याला सत्य समजलंय किंवा आपल्यापर्यंत हे सत्य पोहोचलंय, तर ती आता आपल्याला हे पोहोचूच देणार नाही आहे किंवा आपल्यापर्यंत या गोष्टी ती येऊ देणार नाही. त्यामुळे तिला आता विचारायला लागेल. मग तोपर्यंत रविराज प्रतिमाला सांगतात, मला तर काही कळतच नाहीये. प्रतिमाला साधारण अंदाज असतो की हे कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी सायलीच माझी मुलगी असण्याची शक्यता आहे. यावरती प्रतिमा म्हणते, कसला विचार करताय, डायरेक्ट आपण त्यांच्या घरात घुसूया, म्हणजे सुभेदारांच्या घरात घुसायचं आणि सुभेदारांच्या घरात घुसून डायरेक्ट तन्वीच्या रूमची झडती घ्यायची. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे. दोघंही जण अर्जुनला फोन करून आता इकडे सुभेदारांच्या घरी जायला. इकडे तोपर्यंत रविराजांना बघितल्यावरती प्रिया का गडबडते, तिला लगेच कळतं की काहीतरी गडबड आहे आणि ती दार लावून आत बसते. ज्या वेळेला प्रिया दार लावून आत बसते त्याच वेळेला रविराज जोराजोरात दार ठोठावतात. तन्वी दार उघड, तन्वी दार उघड, तन्वी तू कसली तन्वी, खोटारडी तन्वी आहेस तू, माझी खरी मुलगी कोण आहे? आता प्रिया समजते इथे आपली भांडेफोड झालेली आहे, आपण या सगळ्यामध्ये आता काही करूच शकत नाही आहोत, कारण आपल्यावरती आता खूप मोठा आरोप लागलेला आहे आणि आपल्याला इथून वाचवलं जाणार नाही. काय करू काय करू, महिपतला तरी फोन करू का? ती हा विचार करत असते आणि तिला आता खूप मोठा धक्काच बसतो. पण तोपर्यंत रविराज आत शिरतात आणि तिला आता चांगलंच पकडतात. तिला पकडून रविराज सांगायला लागतात, कुठे आहे माझी खरी तन्वी, कोण आहे? मला सगळं सत्य समजलंच पाहिजे. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा मी तुमची खरी तन्वी.
दस महीने की प्रेगनेंसी के बाद।
यावरती मग रविराज चिडतात आणि ते म्हणतात, खबरदार खबरदार स्वतःला तन्वी म्हटलेस तर, तू माझ्या मुलीचं गाठोडं पळवलंस, माझी मुलगी कुठे आहे मला कळलंच पाहिजे, आत्ताच्या आत्ता माझ्या मुलीला माझ्या स्वाधीन कर. प्रिया गडबडते आणि नाही, मी मीच तुमची तन्वी, मीच तुमची तन्वी. चिडलेले रविराज फाडकन तिचं थोबाड फोडतात. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवत आहे, मग पोलीसच बघतील काय करायचं ते. पोलीसच या सगळ्यामध्ये तुला आता अडकवतील आणि पोलीसच या सगळ्यामध्ये तुला जाब विचारतील. असं म्हणत मग मात्र चिडलेले रविराज या सगळ्यामध्ये तिला आता चांगलंच फटकारतात. पोलीस येतात. पोलीस आल्यावरती आता तरी प्रिया या सगळ्यामध्ये लपवलेलं गाठोडं पोलिसांच्या हवाली करणार का? आणि या सगळ्यामध्ये आता पुढे नक्की काय घडणार, किंवा आता प्रियाला या सगळ्यामध्ये आता खरं बोलायला लागून प्रिया तर मुलगी नाही अर्धसत्य समजलंय, पण अर्धसत्य रविराजांच्या समोर कसं येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.